जो सप्ताह आहे भव्य दिव्य माऊली महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्तचा, त्याची कशा प्रकारे जय्यत तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. स्टेजची उभारणी देखील या ठिकाणी भव्य दिव्य प्रमाणात करण्यात येत आहे. सर्व लाईव्ह दृश्य आपण Coverage.comच्या माध्यमातून पाहत आहे गेलेलं आहे आणि एकदम ज्या मिश्राजींची कथा या ठिकाणी होणार आहे त्यासाठी या ठिकाणी तयारी देखील करण्यात आलेली आहे. श्री क्षेत्र चाकरवाडी येथे भव्य दिव्य सप्ताह जो आहे तो आजपासून चालू होतोय आणि मी सध्या आहे चाकरवाडीमध्ये. Coverage.comच्या माध्यमातून तुम्ही हे सर्व लाईव्ह अपडेट या ठिकाणाहून पाहू शकतात. कशा प्रकारे कथेसाठी या ठिकाणी स्टेजची देखील उभारणी करण्यात आलेली आहे. स्टेजचं आपण दृश्य पाहताय. एकंदरीत बघायचं झालं तर याच ठिकाणी जे पंडित प्रदीप मिश्रा आहेत त्यांची कथा या ठिकाणी चाकरवाडीमध्ये या स्टेजवर होणार आहे. आणि बघायला जर गेलं तर हे स्टेज कशा प्रकारे एकदम सजवण्यात आलेलं आहे. उद्यापासून जे आहे ते या ठिकाणी कथेला सुरुवात होणार आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी कशा प्रकारे स्टेजची उभारणी करण्यात आलेली आहे. तर जो मंडप आहे तो 5 ते 6 ठिकाणी या ठिकाणी मंडप जो आहे तो चाकरवाडीमध्ये देण्यात आलेला आहे. माऊली महाराजांच्या जी पुण्यतिथी आहे त्या पुण्यतिथीचा जो सोहळा आहे तो चाकरवाडीत पार पडतोय आणि या सोहळ्याचा जो आहे तो आज पहिला दिवस आहे. आणि एकंदरीत जर बघायचं झालं तर कशा प्रकारे ज्या ठिकाणी प्रदीपजी मिश्रा जे कथा प्रवक्ता आहेत त्यांच्या कथेसाठी या ठिकाणी कशा प्रकारे स्टेजची देखील उभारणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी याच ठिकाणी उद्या जे आहे ते कथाला सुरुवात होणार आहे आणि जे भाविक भक्त आहेत अखंड महाराष्ट्रातून त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेर राज्यातून देखील भाविक भक्त या ठिकाणी चाकरवाडीमध्ये येणार आहेत. त्याची कशा प्रकारे गर्दी देखील या ठिकाणी जमताना आपल्याला पाहायला मिळतील. सर्व लाईव्ह अपडेट मी तुम्हाला आपल्या Coverage.comच्या माध्यमातून देतोय चाकरवाडीमधून लाईव्ह रिपोर्टिंग करून. तरीही आपल्या Coverage.comला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
असं या ठिकाणी आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जरा जरा लाईव्ह चालू आहे. एकंदरीत जर बघायचं झालं तर माझ्या पाठीमागे जर बघायला गेलं तर जे महाराष्ट्रातून त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेरून जे भाविक भक्त येत आहेत त्यांची गर्दी देखील पाहायला मिळते. आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून सर्व लाईव्ह अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी Coverage.comच्या माध्यमातून देतो. जे भाविक भक्त आहेत त्यांची गर्दी या ठिकाणी आपल्याला म्हणजे चाकरवाडीमध्ये मुख्य कथा होणार आहे त्या ठिकाणचा मंडप आहे त्या ठिकाणी जो आहे तो या ठिकाणी भाविक भक्त जमताना आपल्याला पाहायला मिळतो. तर दुसऱ्या बाजूला जर बघायचं गेलं तर कशा प्रकारे स्टेजची देखील उभारणी माझ्या पाठीमागे करण्यात आलेले आहे ते देखील आपण Coverage.comच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवू इच्छितो. याच ठिकाणी जे पंडित प्रदीप मिश्रा आहेत त्यांची या स्टेजवर जे आहे ते कथा जे आहे ते उद्यापासून सुरुवात होणार आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी कशा प्रकारे चाकरवाडीमध्ये जे ज्ञानेश्वर माऊली आहेत त्यांच्या चाकरवाडीमध्ये कशा प्रकारे या ठिकाणी स्टेजची उभारणी देखील करण्यात आलेली आहे हे सर्व दृश्य आपण Coverage.comच्या माध्यमातून पाहताय. नक्कीच चाकरवाडीमधील नवनवीन अपडेट मी तुम्हाला आपल्या Coverage.com चॅनलच्या माध्यमातून देत राहील. तरीही आपल्या Coverage.comला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व डेली अपडेट मी या चाकरवाडीच्या जी सप्ताह होत आहे त्या ठिकाणच्या तुम्हाला या ठिकाणाहून देईल. एकंदरीतच जर बघायचं झालं तर आज पहिलं कीर्तन आहे आणि उद्या जे आहे ते पंडित प्रदीप मिश्रा जे आहेत ते यांची कथा जी आहे ते उद्या कथेला सुरुवात होणार आहे. आणि एकंदरीतच बघायचं झालं तर सकल महाराष्ट्रातून त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याच्या बाहेरून देखील या ठिकाणी चाकरवाडीमध्ये भाविक भक्त जे आहेत ते आपल्याला आलेले पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणात 5 ते 6 ठिकाणी या ठिकाणी मंडप दिलेला आहे. वॉटरप्रूफ मंडपाची व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर अन्नदान जे आहे ते 24 तास या ठिकाणी अन्नदान असल्याचं देखील महादेव महाराज चाकरवाडीकर आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. आणि 6 जागेवर मंडप जो आहे तो वॉटरप्रूफ मंडप या ठिकाणी दिलेला आहे. यदा कदाचित जर वातावरण बिघडलं आणि या ठिकाणी आलेल्या भाविक भक्तांची हेळसांड होऊ नये याच अनुषंगाने या ठिकाणी जो मंडप आहे तो वॉटरप्रूफ देण्यात आलेला आहे. आणि कशा प्रकारे या ठिकाणी पाहू शकतात कशा प्रकारे हा मंडप सजवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हा मंडप जो आहे तो भाविक भक्तांच्या गजबजून गेलेला आहे आणि या ठिकाणी गर्दी देखील जमायला सुरुवात झालेली आहे. अत्यंत आनंदमय या ठिकाणी चाकरवाडीमधील जे वातावरण आहे ते प्रसन्न झालेलं आहे. सर्व भाविक भक्त या ठिकाणी मुकामासाठी असेल, त्याचबरोबर अनेक बाहेर राज्यातून देखील चाकरवाडीच्या दिशेने भाविक भक्त या ठिकाणी आपल्याला येताना पाहायला मिळत आहेत. सर्व लाईव्ह अपडेट आपण Coverage.comच्या माध्यमातून पाहत आहे. या ठिकाणी मोठ्या स्टेजची देखील उभारणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर मंडपाची जर व्यवस्था बघायची झाली तर मंडपा वॉटरप्रूफ असून त्यामध्ये फॅनची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. चाकरवाडीमधील हे सर्व दृश्य आहे आपण पाहताय. जे ज्ञानेश्वर माऊली यांची जी पुण्यतिथी आहे त्याच अनुषंगाने या चाकरवाडीमध्ये मोठा भव्य दिव्य सप्ताह जो आहे तो या ठिकाणी होत आहे.
तुझे रूप भावे मनी राहो नाम जपवाणी, राहो नाम जपवाणी, राहो नाम जपवाणी. तुझे
चाकरवाडीचं जे वातावरण आहे ते अत्यंत प्रसन्नमय झालेलं आहे. टाळ मृदुंगांच्या वादनात जे आहे ते चाकरवाडीकर तल्लीन झालेले आहेत.
इथं पाचवाला कोण आहे?
काय आम्हाला माहित नाही, आम्ही मीडियावाले, आमच्याकडे नाही पास.
या ठिकाणी जर बघायला गेलं तर कशा प्रकारे भाविक भक्त आहेत महाराष्ट्रभरातून, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेरून देखील भाविक भक्त या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतात. मंडप जो आहे तो कथेचा भरून गेलेला देखील आपल्याला पाहायला मिळतो. चाकरवाडीतील हे लाईव्ह दृश्य आपण Coverage.comच्या माध्यमातून पाहताय.
समाचरण दृष्टी तेवरी साजे रे, तेथे माझे हरी रती राहो, तेथे माझे हरी रती.
सर्व चाकरवाडीचं जे वातावरण आहे ते आनंदमय होऊन गेलेलं आहे. टाळ मृदुंगांच्या वादनात जे आहेत ते चाकरवाडीकर तल्लीन झालेले आहेत.
चरण दृष्टी विटेवरी साजे, तेथे माझे हरी रती राहो,
नक्कीच चाकरवाडीतील सर्व अपडेट मी तुम्हाला आपल्या Coverage.comच्या माध्यमातून देत राहील. तरीही आपल्या Coverage.comला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी सर्व भाविक भक्तांची गर्दी आपल्याला या ठिकाणी जमलेली पाहायला मिळते. या ठिकाणी मी थांबतोय. नवीन अपडेटसाठी Coverage.comला सबस्क्राईब करा.